हॅलो, मी rina shelar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अंडा करीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग मी इथं अंडे बॉईल करायला टाकले. हे मसाला तयार करून घेतला आहे, कांदे, खोबरं, लसूण. आता इथे मी थोडं खोबरं भाजून घेत आहे. खोबरं थोडंसं लाल ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजल्यानंतर मग मी इथं कांदे पण तसेच भाजून घेणार आहे. आता मी इथं कांदे भाजून घेत आहे. कांदे पण चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजायचे. हे पहा असे. तोपर्यंत इकडे अंडे बॉईल होत आहे. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं दळून घेत आहे. कांदे, लसूण, पूर्ण मसाला तयार करून घेते. झाला मसाला इथे तयार. आता मी कढईत तेल टाकलं आहे, थोडंसं जिरं आणि लगेच मसाला <clears throat> टाकून देईल. आता हा कांदे खोबऱ्याचा मसाला चांगला लाल ब्राऊन होईपर्यंत तेलात करपायचा. गॅस मिडियमच राहू द्यायचा. मसाला चांगला भाजला की मग याच्यामध्ये मसाले ॲड करेल. इथं टाकले मी 1 चमचा हळद, 1 चमचा ग्रेव्ही मसाला, थोडेसे धना पावडर आणि इथं मी आमच्या गावाकडचा काळा मसाला टाकला आहे 2 चम्मच. आता मी सगळं मसाले मिक्स करून घेत आहे. इथे थोडंसं पहिले पाणी टाकते, त्याच्यात थोडासा मसाला भुजून घेते. आता मी त्या मसाल्यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी टाकलं आहे. आणि इथंच आमचा गॅस लाईन बंद पडून गेली. मग माझ्याजवळ इलेक्ट्रिक शेगडी आहे, मी त्याच्यावर परत मग भाजी ठेवली उकळ फुटायला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आणि इथं आता मी अंड्यांचे पीस टाकत आहे. झाली माझी अंडा करी तयार.
नको लावू ना. मी लावते. लागलं दे दे मला.
झाली. कशी वाटली तुम्हाला माझी आजची अंडा करीची रेसिपी?
नाही.